आता वळूया पुढील बातम्यांकडे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात भारतीय संविधानाच्या संथाली भाषेतल्या आवृत्तीचं प्रकाशन केलं. देशभरात संथाली समाजाची सुमारे 1.5 कोटी लोकसंख्या आहे. या प्रकाशनामुळे या समाजातल्या मोठ्या लोकवर्गाला लाभ मिळणार असल्याचं राष्ट्रपती यावेळेस म्हणाल्या. संथाली भाषा केवळ संवादाचं माध्यम नाही, तर ती आपल्या समृद्ध आदिवासी संस्कृती, परंपरा, इतिहास आणि अस्तित्वाची अभिव्यक्ती आहे. पंडित रघुनाथ मुर्मू यांनी या भाषेला दिलेला सन्मान आणि संरचना ही येणाऱ्या पिढ्यांसाठी अमूल्य ठेवा आहे, असंही त्यांनी नमूद केलं. यावेळेस उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, केंद्रीय कायदा राज्यमंत्री अर्जुनराम मेघवाल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ही प्रत चिकी लिपीत लिहिलेली आहे, जी संथाली भाषा लिहिण्यासाठी वापरली जाते. संथाली भाषेची ओळख म्हणजेच तिची ओल चिकी लिपी, जी 1925मध्ये पंडित रघुनाथ मुर्मू यांनी विकसित केली. संथालीला झारखंड आणि पश्चिम बंगालमध्ये दुसऱ्या अधिकृत भाषेचाही दर्जा आहे. 2003 साली संथालीचा भारतीय राज्यघटनेच्या 8व्या अनुसूचीमध्ये समावेश करण्यात आला. रेल्वेनं आपल्या तिकीट दर रचनेचं सुसूत्रीकरण.